हाय मित्रांनो, हे बघा तुम्हाला मी काय दाखवते. हे आहे लवंगी मिरचीचं झाड, दाखवते बघा. हे बघा, ह्या इथून हे बघा केवढं मोठं झालंय ते बघा. हे एवढं झाड कधी पाहिलं का तुम्ही? हे बघा केवढं मोठं, पूर्ण आमची तेंडलीची वेल त्यांनी लपेटून घेतली. ही बघा, आता हे सोडवतात आहेत कारण का खूप मिरच्या आल्यात त्याच्यावर. तर म्हटलं चला शेंगदाणे लसूण वगैरे टाकून मस्त खरटा बनवूया. चटणी खलबत्त्यामध्ये लसूण, कच्चे शेंगदाणे, मिरच्या, मीठ असं टाकून खरटा बनवायचा भाकरी बरोबर. हम्म, एक नंबर. हे बघा, ह्यांना सांगितलं मी खाली करून द्या मला झाड, मी सर्व मिरच्या काढते त्याच्यावरच्या. भरपूर मिरच्या आल्या तो, बापरे. हे बघा झाड पूर्ण भरलंय माझं, किती मिरच्या आल्यात बघा. कोण कोण याला खरट म्हणतात, कोण कोण याला चटणी पण म्हणतात, आम्ही चटणीच म्हणतो. हे काय माहिती, याची चटणी अशी आपण करून ठेवली ना, लसूण, शेंगदाणे कच्चे, मीठ असं घालून जरा खरपूस भाजून घ्यायचं तव्यावर आणि ते ठेवून द्यायची कुठल्या तरी भांड्यामध्ये भरून, म्हणजे दोन तीन दिवस चालेल एवढंच. असं भरपूर नाही करायची. भरपूर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायला लागेल. किती मिरच्या आल्यात बघा याच्यातून, या झुडपातून ना मला दिसत पण नाही येत मिरच्या, एवढ्या मिरच्या आल्यात. सकाळी आपण न्याहारीसाठी भाकरी वगैरे भाजतो, तर मग त्या भाकरी बरोबर ही चटणी, एक कांदा किंवा बेसन, कान्याच्या पिठाचा बेसनाचा एक पोला काही करू शकतो. डांगार, उडदाच्या डालीचा डांगार तुम्हाला माहित आहे का? मी दाखवेन तुम्हाला. कशाबरोबर पण हे तुम्ही चटणी खाऊ शकता, म्हणजे सोबत काय भाजीच पाहिजे असं काय गरजेचं नाही. न्याहारीला एक दीड भाकरी आपण खातो, त्याच्यावर ही चटणी एक नंबर मस्त, आणि सोबत कांदा असेल ना तर आणखीन छान. किती मिरच्या लागल्यात बघा, मी दाखवते तुम्हाला, पूर्ण ढीस भरून येणार आहे माझी मिरच्यांनी. दिसतात आहे मिरच्या? हे बघा, आता झाड वरून खाली घेतलं ना, त्यामुळे झाड जरा उलट झालंय. किती मिरच्या झाल्यात बघा. हे बघा पूर्ण झाडाला एवढ्या मिरच्या लागल्यात ना, हे बघा किती मिरच्या लागल्यात. छोटी छोटी फांदी पण बघा कशी तोरणासारखी लटकते खाली. आता हे काढे काढेपर्यंत मला एवढा वेळ होणार आहे ना, पण मी काढणार त्या. हे बघा, तुम्ही कशावरती चटणी वाटता? शेतामध्ये तर आपण जर समजा भाकरी नेतो शेतामध्ये शेतकऱ्याला खायासाठी, तर आपण ही चटणी तर सोबत असलीच पाहिजे. किंवा लाल खारं तिखट, त्याला खारं तिखट म्हणतात, ते सुद्धा दगडाच्या खलबत्त्यामध्ये वाटलात ना, लसणीच्या साली काढायच्या नाही, सालीसोबत वाटायच्या, मस्त लागतं ते खारं तिखट सुद्धा भाकरीसोबत.
मला तर खूप आवडतं. मी हे मुंबईला कधी असं बघितलं नव्हतं, पण इथे येऊन आहे ना, मी करतात ना माझ्या घरातली वगैरे करायची आहेत, माझी सासू वगैरे, तर मला हे सर्व माहिती होतं. मग मी पण आता करते, कारण का मला ते आवडतं. पूर्वी आमची आजी वगैरे करायची, तेव्हा आम्ही लहान असायचो, तेव्हा काय आमच्या एवढं काय ध्यानीमनी नाही. पण आता मला समजतंय भाकरी बरोबर हे असं खाल्ल्याने किती चविष्ट लागतं, छान एकदम. बघा केवढं मोठं झाड आहे. आणि हे झाड आहे ना मरत नाही, जिवंतच राहतं. उलट अजून कितीतरी पसरतात, कारण का याच्यावरती ना लाल मिरच्या आल्या ना का ते बुलबुल जे पक्षी आहेत ना ते अख्खीच्या अख्खी लाल मिरच्या गिळतात. आणि मग कुठे त्यांनी शीट वगैरे केला नाही का तिथे ते झाड आलंच पाहिजे. माझ्याकडे एवढी सारी झाडं आलेली आहेत ना, दाखवते तुम्हाला मी. हे मिरचीचं झाड आहे ना बघा, या इथून इथे उगवलंय. इथून मी असं एवढ्या उंचावरनं घेऊन हा बघा असं इथे मांडवाचा चिवा आहे ना, त्या चिवावर ठेवलंय मी झाड हे, आणि एवढं खाली लोंबतंय. हे बघा एवढं मोठं झाड कधी पाहिलंय का तुम्ही? हे बघा किती मिरच्या आहेत भरपूर. तुम्ही जर कधी अशा लवंग्या मिरच्यांची जर चटणी केलात तर सांभाळून खावा बाबा. लहान मुलांना वगैरे असं म्हणजे भाकरी बरोबर देऊ नका, कोणाला जास्त तिखट सहन नाही होत ना. खाणारे खातात, कोकणातले म्हातारे कोतारे आहेत त्यांना तर तिखटच हवं असतं. जर तुम्ही तिखट नाही केलात तर म्हणणार अगं दोन हिरव्या मिरच्या दे ग मला खायला, असे सांगतात. कोकणाची तर बातच न्यारी आहे. आपलं सुवर्ण कोकण. बी टाकली जमिनीत का रुजून आली, मग ती कोणतीही असू दे, एक टायमाची का होईना भाजी तर मिळते. आता तुम्ही समजा आता आपण हे कोकणात राहतो, आपलं बाजार हाट किती लांब असतो, तर समजा अचानक जर आपल्याला मिरची पाहिजे असेल तर मग कुठे जायचं? मग हे झाड आपल्या जवळपास असेल ना तर आपण दोन मिरच्या काढून टाकू शकतो ना भाजीमध्ये. हे बघा किती, आणि ह्या मिरच्या आहेत ना मोठ्या होत नाहीत, ह्या एवढ्याच राहतात मिरच्या, मोठ्या होत नाहीत ह्या मिरच्या. तुम्ही म्हणाल अशा मोठ्या होतील आणि खाली अशा मिरच्या लोंबतील, तसं नाही. मिरच्या ह्या ना अशा उभ्या आणि उभ्याच राहतात. ह्या बघा किती काढल्या, अजून पण निघतील, दाखवते तुम्हाला. हे बघा हे दुसरं झाड आहे, हे छोटंच आहे झाड, हे एवढंच आहे. याला पण किती मिरच्या आल्या त्या बघा. या केलीमध्ये आहे, हे बघा या केली आहेत माझ्या, या केलींमध्ये हे झाड आलेलं आहे बाजूला. हे बघा किती मिरच्या आहेत बघा याला पण, आहे ना. खूप झाड आहे तो माझ्याकडे, दाखवायला गेलं ना तर आपल्या व्हिडिओला पंधरा मिनिटं पण पुरणार नाही. <laughs> माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि माझे मोठे व्हिडिओ सर्वांनी नक्की बघा. Bye bye.